श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे व्लॉग स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आज मी हा खास व्हिडिओ तयार केला आहे निरांजनीबद्दल. मी तुम्हाला सांगणार आहे, आपण दिवा लावतो, जो देवापुढे दिवा लावतो त्याच्याबद्दल मी आज थोडीशी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्व देवांची स्वामींची सेवा आपण खूप मनापासून करतो. आपल्याला यथाभक्ती जेवढं करता येईल तेवढं देवासाठी आपण करत असतो. याच्या मागं काहीतरी उद्देश असतोच, काहीतरी आपल्याला हवं असतं देवाकडनं, आशीर्वाद हवा असतो देवाकडनं, आपलं सगळं चांगलं व्हावं ही अपेक्षा असते. यामुळे आपण काय करत असतो, देवाची सेवा करत असतो. देवाच्या सेवेमध्ये काय येतं, पूजापाठ, प्रार्थना, अगरबत्ती, धूप, दिवा लावायचा, निरांजनी लावायची. तर मित्रांनो, हेच मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जे निरांजनी जी समई देवापुढे लावता, तर त्या समई लावताना दुसऱ्या दिवशी आपण ती वात, काही लोकं तीच ठे कंटिन्यू करतात, खराब झाली तर काही लोकं काढतात. तर ती वात आपण काढल्यानंतर काय करतो, ती वात आपण काही लोकं फेकून देतात, डस्टबिनमध्ये फेकतात, कचऱ्यामध्ये फेकून देतात. तर हे खूप मोठं पाप आपल्याला लागत आहे. जे आपण देवाची सेवा करतो, देवाचं कोणतंही निर्माल्य असू देत, ते कचऱ्यामध्ये टाकायचं नाही. याचा उलट असर आपल्यावर चांगलं होण्यापेक्षा निगेटिव्ह आपल्यावर खूप देवाचा म्हणजे कोप झाल्यासारखा प्रकार होऊ शकतो. कारण ते निर्माल्यच आहे ना, जी वात जळू जळालेली वात शिल्लक राहिलेली असेल ते एक प्रकारचं निर्माल्य असतं. ते तुम्ही असं कचऱ्यामध्ये टाकून न देता त्याची विल्हेवाट तुम्ही योग्य पद्धतीने लावू शकता ना. तर मित्रांनो, हे खूप मोठी चूक आपल्या हातनं होत असते. हे ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला मला सांगायचं होतं, कारण हे खूप पुण्याचं काम करतो आपण, देवाची सेवा करतो. तर मग हे जे वात आपण दिव्यामध्ये लावतो ती अशी आपण इतरस्त कुठेही कचऱ्यामध्ये फेकून देऊ शकत नाही. कारण आपण जो डस्टबिनमधला कचरा, घंटागाडी येते त्या कचऱ्यामध्ये आपला कचरा जातो, मग त्याच्यात काहीही असू शकतं, नॉनव्हेज खाल्लेलं असू शकतं, मास स्त्रियांचे मासिक धर्मातले पॅड असू शकतात. मग ते किती म्हणजे ते आपल्याला बोलायला तरी किती वाईट वाटतं की आपण ते देवाची वस्तू आपण कचऱ्यात टाकल्यामुळं त्याचं किती वाईट दुष्परिणाम आपल्यावर फिरून होऊ शकतो का नाही. त्यामुळे हे प्लीज हे चुकीचं आहे, हे तुम्ही करू नका. होता होईल तेवढं ह्याची काळजी तुम्ही नक्की घ्या. आणि मित्रांनो, दुसरं एक सांगायचं आहे की तुम्ही जे देवासाठी तेल तूप जे पण वापरता ते तुम्ही जे व खाण्यासाठी वापरता त्यातलं वापरायचं नाही. तुम्ही जे तेल तूप वापरणार आहात ना ते सेपरेट देवाचं काय असेल ते सेपरेट ठेवायचं. कारण लेडीजचं कसं असतं, मासिक धर्म वगैरे तो चुकून आपला हात वगैरे लागतो आणि आपण तेच देवाला जर वापरलं तर ते योग्य नाही. तसेच मग त्याचं तुम्ही काय करणार, वात समजा कचऱ्यामध्ये जर नाही टाकायची तर ती तुम्ही त्याची विल्हेवाट कशी लावू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जे देवाचं जे आपण फुलं वगैरे असतं ना, आपण सुकलेली फुलं वगैरे देवाचं आपण निर्माल्य साईडला ठेवतो, तर त्या निर्माल्यामध्ये तुम्ही ते टाकू शकता.
किंवा त्याची विल्हेवाट पाण्यामध्ये, आता पाण्यामध्ये वगैरे सोडून देत नाहीत निर्माल्य. त्याचं असं मंदिर वगैरे कुठे काय असेल ना तिथं अशी एक जागा केलेली असते, कुंडसारखं असतं, त्याच्यामध्ये सर्व मंदिरातलं निर्माल्य तिथं टाकलेलं असतं, तिथं जाऊन तुम्ही टाकू शकता. पण ती पण सोय नसेल तर तुम्ही झाडे वगैरे असतात त्या झाडां झाडांच्या वड असेल, पिंपळ असेल, औदुंबर असेल, कोणतेही झाड असेल, चिंचेचं, लिंबाचं, त्या झाडाच्या खोडाशी तुम्ही ते टाकू शकता किंवा अशी थोडीशी माती उकरून तुम्ही ते जमिनीत पुरू शकता. असं काहीतरी तुम्ही जसं जमेल असं खत होईल त्याचं असं काही करू शकता. पण कचऱ्यात त्याचं कचऱ्यामध्ये ते टाकायची नाही, ती वात कचऱ्यामध्ये टाकायची नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टींचा तुम्ही प्लीज काळजी घ्या. तुमची सेवा मनापासून तुम्ही करताय ना, मग ती से देवापर्यंत जाऊ देत ना, मग शेवटच्या क्षणाला तुमच्या हातनं चुकी होता कामा नये. तसेच मित्रांनो, तुम्ही तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावला तर तो एकमेकांना लावायचा नाही, एका दिव्याने दुसरा दिवा पेटवायचा नाही. प्रत्येक वेळेस वेगळी काडी घ्यायची, प्रत्येक दिव्याला वेगवेगळी काडी घ्यायची. आणि होता होईल तेवढा एक वेळ तुम्ही आज वापरलेली वात उद्याही जाळू शकता, पण ती वात काढून कचऱ्यामध्ये टाकायची नाही. अगदीच जर खराब झाली असेल वात तर तुम्ही ती बदलू शकता. आणि दिवा होता होईल तेवढा स्वच्छ ठेवायचा देवाचा. काळा असा त्याला काजळीने पूर्ण खराब झाला आहे, असा हिरवट कलर आला आहे, तेलाचा थर बसला आहे, असं होता कामा नये. दिवा देवाच्या जेवढ्या पण वस्तू असतील ना देवपूजेच्या, त्या सगळ्या स्वच्छ आणि नीटनेटक्या असाव्या, कारण ती देवाची सेवा आहे. ती अशी म्हणजे काहीही नाही आहे ना, ते देवासाठी आपण करतो ना, मग ते मनापासनं आणि श्रद्धेने करायचं आणि विश्वासाने करायचं, कारण त्याचं पावित्र्य राखणं हे आपल्या हातात आहे. तेवढी जेवढी सेवा तुम्ही करता ती फिरून तुम्हाला त्याचं फलप्राप्ती नक्की होणार आहे. आणि मित्रांनो, दुसरं एक सांगायचं आहे की होता होईन तेवढा दीप प्रज्वलित घरात करायचा. जेवढी जास्त वेळ दिवा तुमच्या घरात जळेल ना तेवढी पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये येणार आहे, सकारात्मकता तुमच्या घरामध्ये येणार आहे, लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये येणार आहे. कारण देवापुढे जेवढा वेळ उजेड असेल ना दिव्याचा तेवढा वेळ देवांना पण प्रसन्न वाटतं आणि आपल्या घरातलं वातावरण पण संपूर्णपणे प्रसन्न राहतं. ॲटलिस्ट संध्या रात्री संध्याकाळचा दिवा रात्री दोन तीन तास तरी रात्रीचा जळायला पाहिजे. तर रात्रभर जळला तर खूपच चांगलं, पण थोड्या प्रमाणात का होईना दोन तीन वाजे एक दोन वाजेपर्यंत तरी रात्रीचा दिवा जळला पाहिजेत. माता लक्ष्मी रात्री संध्याकाळी घरी येत असते, त्यामुळे जेवढा जळता येईल तेवढा ज दिव दीप प्रज्वलित करायचा. आणि कधीही आपल्या घरातला दिवा असो, काहीही मेणबत्ती काहीही असू दे, ते फुंकर मारून विझवायचं नाही, त्याला पूर्ण तेवत राहून द्यायचं आणि ते जेव्हा त्याची ज्योत मालवेल तेव्हा मालून द्यायची. आपण तोंडाने निरांजनी फुंकून विझवायची नाही, हे अशुभ मानलं जातं. जेवढं होता होईल तेवढी देवाची सेवा चांगल्या पद्धतीने होता होईल तेवढी चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करायचा. आणि अजून एक सांगायचं आहे, आपण आपल्या देवघरामध्ये दिवा निरांजनी का लावत असतो तर देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी लावत असतो आणि आपलं घर प्रसन्न राहण्यासाठी लावत असतो. त्याचं पावित्र्य जर तुम्ही राखलं तर त्याचं पूर्णपणे फल तुम्हाला नक्की मिळणार. त्यामुळं निरांजनीमधली जी वात असते ती वापरायची नसेल तर ती चांगल्या पद्धतीने तिचं निर्माल्यामध्ये देवाच्या विल्हेवाट लावायचं, कचऱ्यामध्ये टाकायचं नाही. एक छोटासा व्हिडिओ तयार करण्याचा मी प्रयत्न करला केला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुम्हाला माहिती आवडल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.